ठीक आहे, तू मला व्हॉट्सअपला काय पाठवलं आहेस?
हम्म.
बरंचसं काय काय आहे बा.
अरे काय पाठवलंय म्हणजे तू बघितलंच नाही काय?
अरे बघितलं म्हणजे नेटवर्क नको. हा हा नुसतं गोलगोल तेवढा फिरते.
आग घाल म्हणजे आता तुला शेंड्या मुद्यासट सगळं सांगावं लागणार मला.
हम्म आता बोलायला तुझं तोंड दमत असेल, हं? नाही तर इकडच्या तिकडच्या कुटणगिऱ्या बरोबर करशील.
तुला सांगितलेलं इक्याला भेट नि सांग त्याला सगळं, तर तू माझं ऐकलं नाहीस. अगं त्या पोरान काहीतरी झटापटी तरी केला नसती आतापर्यंत. तरी नशीब मी त्या श्रेयूला गाठून सगळं वदवून घेतलं म्हणून, तर आतल्या आत कुडत राहिलं असतंस. माझ्या डोसक्यात एक विचार आलाय.
हां, बोल ना.
अन्या काका तुझं आणि संकेतचं घरी सांगायच्या आधी ना आपण तुझं आणि इक्याचं घरी सांगूया.
अगो.
कसं तर पण सांगता मी. आपण गुरुजींना मध्यस्थी घेऊया, गुरुजींना सांगूया बोलियाला. तुझ्या घरचं गुरुजींचं ऐकून तर घेतील ना.
होय.
हा बघ, तसं पण आपण आता अर्ध डुबलेलंच आहे, ह्यातून गेलीलं तर गेलीलं पुढं.
होय गो, आता खोटी नको करायला. चल जेवतो मग.
हां तर मी रव्याचे लाडू बनवून आणलेले तुझ्यासाठी ना, वाईट सांग कसे झाले.
ओके बाय. रव्याचा लाडू अगो पण नेलं असतं गो, पण जल्ली मला कलदरनं बुकायला लागले आणि अशी तशी नाही, जय लय जोरात लागले. आणि त्यात रव्याचा लाडू खाल्लं ना तर मला संडासातच वस्ती करावी लागेल.
हम्म म्हणतात ना बरोबर, मी एखाद्याला भेटतं ना त्यालाच वक्री आलेली. एवढ्या प्रेमान लाडू करून आणले पण माणसानं हात पण लावला नाही. लागली नाही ती खंती तुला.
अरे बाप, अरे काय हा कोणाचं ऐकून आलास? अरे कुठल्या पिक्चरमध्ये पण असं नाही सांगित. तू काय मालिका बघितलीस काय?
अरे बुवा, माझ्या आयुष्याचा जीवनाचा हा अनुभव आहे रे. अरे एखादी गोष्ट ना तू किती पण मनातनं काढून टाक, ती ना परत परत आठवण तिची येतेच आपल्याला. तुला ती कविता माहिती आहे काय? हां, आपल्याला शाळेत होती ती. हां, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं सोनं.
ढोरं होतं ना?
ढोर होतं का?
होय.
हां ढोर होतं मग बरोबर. हां, उभ्या पिकातलं ढोर, हां किती हाकलं हाकलं तरी येई पिकावर, तसं असतं रे.
अरे बाबा, अरे ही तर माझी कला आहे. गेली अठ्ठावीस वर्ष जोपासना केलेली कला ही तुझीकडे कशी काय आली?